नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सकल मुस्लिम समाजाच्या वतीने सोनपेठ तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा संपन्न. सकल मुस्लिम समाजाच्या वतीने सोनपेठ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. उत्तर प्रदेशातील कानपूर पोलिसांनी I love Mohammed poster लावणाऱ्यांवर कारवाई केली होती. याचा निषेध म्हणून सोनपेठ तहसील कार्यालयावर सोनपेठ येथील मुस्लिम बांधवांनी मोर्चा काढून तहसीलदार यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन पाठविण्यात आले. यावेळी हाफिज युनुस, हाफिज गफार, सय्यद फेरोक, हाफिज युनुस, हाफिज मुस्ताक, हाफिज खादीर, हाफिज शमीम, राजू सौदागर, साजेद कुरेशी, अजीम शेख, सद्दाम हुसेन, जावेद शेख, गौस कुरेशी, अनिस शेख, खदीर अन्सारी, फेरोज शेख आदींसह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी सोनपेठ पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.